आमदार श्री संजयभाऊ बनसोडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौक उदगीर येथे भव्य सत्कार संपन्न. महाराष्ट्र राज्याचे माजी क्रीडा, युवक कल्याण, बंदरे कॅबिनेट मंत्री तथा उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री संजयभाऊ बनसोडे यांच्या साहेब यांच्या त्रेपन्नाव्या वाढदिवसानिमित्त युवा उद्योजक बाळासाहेब पाटोदे व मित्रमंडळाच्या वतीने आज छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी शुभेच्छा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारोंच्या संख्येने उपस्थित कार्यकर्ते, नेते, मित्रमंडळाच्या वतीने भव्य क्रेन व असंख्य जेसीबीच्या सहाय्याने फटाक्याच्या गजरात पुष्पवृष्टी करत वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस अभिवादन करून कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यावेळी बाळासाहेब पाटोदे, उदय मुंडकर, सतीश पाटील मानकीकार, प्राध्यापक मदन पाटील, गणेश गायकवाड, कुणाल बागबंदे बागबंदे, अजित फुलारी, अंकुश ताटपले, युवराज कांडगिरे, बळवंत चिंचोलकर, संतोष पांढरे, बाबासाहेब कांबळे, पंकज कालानी, प्रमोद कालोजी, गोपाळ पाटील, कमलाकर फुले, श्याम मोरे, बालाजी हुरुसनाळे, ऋषी पाटील, दीपक मोरे, परमेश्वर बिरादार, दिनू बिरादार, अमोल पाटील, शिवशंकर पाटील, गिरीश पाटील, गिरीश सूर्यवंशी, गोपाळ वाडकर, प्रतीक पाटील, यशवंत बिरादार, रामदास माडेगावे, बालाजी नादरगे, राहुल अतनुरे, डी एस बिरादार, अनिल बिरादार, संतोष राठोड, गणेश जाधव, दिनेश पाटील, पिंगळे, ओमकार, हजारोंच्या संख्येने युवक उपस्थित होते.